आमचं क्रिकेट संपलं आहे. आमच्या क्रिकेट बोर्डाला आमच्या भविष्याची चिंता नाही. आधी ते कुठलाही निर्णय घेताना आमच्याशी बोलायचे, आता त्यांनी आम्हाला थेट निर्णय सांगितला. हे शब्द आहेत बांगलादेशच्या क्रिकेट प्लेयर्सचे. कुठल्याही क्रिकेटरचं स्वप्न असतं देशासाठी खेळावं आणि त्यातही देशासाठी वर्ल्ड कपमध्ये खेळावं. पण बांगलादेशच्या क्रिकेटर्सचं हे स्वप्न मोडल्यात जमा आहे, कारण फेब्रुवारीमध्ये भारतात होणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये बांगलादेश खेळणार नाही हे आता जवळपास नक्की झाले. आता हा निर्णय पूर्णपणे बांगलादेश क्रिकेट बोर्डाचा असला तरी त्यांना सपोर्ट आहे पाकिस्तानचा. दोन हजार एकोणीसच्या वन डे वर्ल्ड कप वेळी अफगाणिस्तानच्या टीमने बांगलादेशी टीमला उद्देशून एक डायलॉग वापरला होता, हम तो डुबेंगे सनम तुमको भी ले डुबेंगे. आता बांगलादेशवर पुन्हा तीच वेळ आली आहे आणि डुबवण्याचं काम दुसरं तिसरं कोणी नाही, पाकिस्ताननी केलंय. बांगलादेशचा प्रॉब्लेम काय झालाय आणि पाकिस्तानने खेळ कसा बिघडवलाय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळा राडा सुरू झाला तीन जानेवारीला. बी सी सी आयने कोलकाता नाईट रायडर्सला बांगलादेशी पेस बॉलर mustafizur रहमानला त्यांच्या टीममधून काढण्याचे आदेश दिले. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या आंदोलनावेळी झालेला हिंसाचार आणि त्यामध्ये झालेली हिंदू तरुणांची हत्या याच्या निषेधार्थ बी सी सी आयने हा निर्णय घेतला होता. पण एका प्लेअरलाच बाहेर काढल्यामुळे बांगलादेश क्रिकेट बोर्ड खवळला आणि त्यांनी लागलीच बांगलादेशमध्ये I P L दाखवली जाणार नाही असा निर्णय घेतला. मग पाच जानेवारीला बांगलादेश क्रिकेट बोर्ड अर्थातच बी सी बीने एक निर्णय घेतला. दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी बांगलादेशची टीम भारतात येणार नाही. बांगलादेशच्या मॅचेस भारताच्या बाहेर हलवा, कारण भारतामध्ये आमच्या सुरक्षेला धोका आहे, भारतात आमच्या प्लेयर्सचा पाहुणचार नीट होणार नाही अशी त्यांची मागणी होती. आता सुरुवातीला बांगलादेशने I C सीकडे रीतसर मागणी केली, त्यामुळे I C C त्याच्यावर विचार करणार, मीटिंगमध्ये हा मुद्दा मांडणार हे नक्की होतं. पण मुळात विषय हा होता की बांगलादेशच्या प्लेयर्सला किंवा टीमला कुठलीही धमकी मिळाली नव्हती. बांगलादेशच्या तीन ठरलेल्या मॅचेसपैकी दोन कोलकात्याला आणि एक मुंबईला होणार होत्या, त्यामुळे तिथे अर्थातच सुरक्षेचा प्रश्न येणार नव्हता. दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कपला पाकिस्तानची टीमसुद्धा भारतात खेळून गेली होती, तेव्हा त्यांनाही कुठलाच धोका निर्माण झाला नव्हता. त्यात विषय I P L पुरताच मर्यादित असताना बी सी बीने तो वर्ल्ड कपशी कनेक्ट करून I C सीपर्यंत का नेला असा प्रश्न पुढे आला. पण I C सीमध्ये झालेल्या वोटिंग दरम्यान या प्रश्नाचं उत्तर मिळालं, पाकिस्तान क्रिकेट बोर्डची चिथावणी. दोन हजार पंचवीसला झालेली चॅम्पियन्स ट्रॉफी पूर्णपणे पाकिस्तानमध्ये होणं अपेक्षित होतं, पण टीम इंडियाने पाकिस्तानात जायला नकार दिला आणि टीम इंडियाच्या मॅचेस दुबईला शिफ्ट करण्यात आल्या. I C सीने टीम इंडियाच्या फायद्याची भूमिका घेतल्याची टीका झाली, पण पाकिस्तानने सुद्धा ताणून धरलं आणि इथून पुढे आम्ही सुद्धा भारतात येणार नाही, सगळ्या मॅचेस न्यूट्रल व्हेन्यूवरच खेळवल्या जातील असा हट्ट केला. आता भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचमधून होणारी आर्थिक उलाढाल मोठी आहे, याचा I C सीला होणारा आर्थिक फायदा जास्त आहे, त्यामुळे I C सीने हा निर्णय मान्य केला. यामागे आम्ही काहीही झालं तरी पाकिस्तानमध्ये जाणार नाही हा बी सी सी आयचा दबाव सुद्धा कारणीभूत होताच. आता हीच चाल बांगलादेशने खेळून पाहिली. त्यांनी I C सीवर दबाव टाकायचा प्रयत्न केला, आपण भारताऐवजी श्रीलंकेमध्ये खेळू अशी भूमिका घेतली. जी स्कीम पाकिस्तानने केली तीच बांगलादेशने केली, पण I C सीने बांगलादेशच्या भूमिकेबद्दल वोटिंग घेतलं तेव्हा सोळापैकी चौदा मेंबर्सने बांगलादेशने भारतातच खेळलं पाहिजे या बाजूने मत दिलं, तर बांगलादेशच्या मॅचेस भारताबाहेर घ्याव्यात यासाठी दोनच देश अनुकूल होते, स्वतः बांगलादेश आणि दुसरा पाकिस्तान. मग I C सीने बी सी बीला हा निकाल सांगितला आणि तुम्ही खेळणार नसाल तर आम्ही स्कॉटलँडला वर्ल्ड कपमध्ये खेळवू असा निर्णय घेतला. मग बांगलादेशने I C सीची भूमिका कशी भारताच्या फायद्याची आहे, भारत I C सीला कंट्रोल करतोय ही नेहमीची टेप वाजवायला घेतली, पण भारतात न खेळण्याचा निर्णय बदलला नाही. त्यांच्या ठाम राहण्यामागे पाकिस्तान सुद्धा असल्याची चर्चा झाली, कारण एका बाजूला बांगलादेश माघार घ्यायला तयार नव्हतं आणि त्याचवेळी पाकिस्तानने सुद्धा आपल्या प्लेयर्सला टी ट्वेंटी वर्ल्ड कपची तयारी करण्यापासून थांबवल्याच्या बातम्या येऊ लागल्या. साहजिकच बांगलादेश आणि पाकिस्तान मिळून भारतात होणारा वर्ल्ड कप बॉयकॉट करणार आणि पाकिस्तान वर्ल्ड कप खेळत नसेल तर भारत नरमाईची भूमिका घेईल असा अंदाज बांगलादेशने लावला आणि त्यांनी आपली भूमिका बदलली नाही. I C सीने त्यांना वॉर्निंग देऊन सुद्धा बांगलादेश आम्ही खेळणार नाही यावरच ठाम राहिलं, कारण पाकिस्तान आणि बांगलादेश या टीमला मिळून बी सी सी आयला डॅमेज करायचं होतं. पण I C सीने त्यांच्यासमोर दोनच ऑप्शन ठेवले, एकतर तुम्ही भारतात खेळा नाहीतर आम्ही स्कॉटलँडला खेळवतो. मग या सगळ्यात बांगलादेश क्रिकेट बोर्डाने आपल्या प्लेयर्सला आपली भूमिका सांगितली आणि I C C आपल्या बाजूने विचार करत नसल्याने, पक्षपाती भूमिका घेत असल्याने आपण भारतात होणारा टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळणार नाही असं सांगितलं. हीच भूमिका बी सी बीचे अध्यक्ष अमिनुल इस्लाम आणि बांगलादेशचे क्रीडा सल्लागार asif nazrul यांनी माध्यमांच्या समोर मांडली. I C C शेवटच्या क्षणापर्यंत आमचा विचार करेल आणि लास्ट मिनिट मिरॅकल म्हणून आमची मागणी मान्य होईल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. पण I C सीने भूमिका स्पष्ट करायला चोवीस तासांचा वेळ दिला. चोवीस तासात माघार घेतली तर ठीक, नाहीतर तुमच्या जागी स्कॉटलँड खेळेल हे I C सीने पुन्हा कन्फर्म केलं. ही चोवीस तासांची मुदत तेवीस जानेवारीच्या दुपारी संपली आणि बांगलादेशची एक्झिट जवळपास नक्की झाली. आता समजा नाही खेळले एखादा वर्ल्ड कप, नाही ऐकलं I C सीचं, तर काय फरक पडतो? तर मेन घाव बसतो तो आर्थिक ताकदीवर. बांगलादेश काय क्रिकेटमधली महासत्ता नाही. बी सी बीचे अध्यक्ष अमिनुल इस्लाम बांगलादेश खेळला नाही तर I C सीचं मोठं नुकसान होईल असं म्हणत असले तरी टी आर पीपेक्षा वेगळा इफेक्ट होत नसतो आणि त्यातही बांगलादेशमधल्या टी आर पीचं प्रमाणसुद्धा बरंच कमी आहे. पण यात फटका बसणार आहे तो बांगलादेशला. ज्या टीम्स टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सहभागी होणार आहेत त्यांना प्रत्येकी तीन लाख डॉलर्स मिळणार आहेत. बांगलादेश सहभागी झाला नाही तर हा विषय संपला. त्यात कुठलीही टीम खेळणार असेल तर त्यांचा I C C सोबत कॉन्ट्रॅक्ट होतं. त्या कॉन्ट्रॅक्टनुसार I C सीला ब्रॉडकास्टिंग राईट्समधून जे पैसे येतात त्याचा एक हिस्सा प्रत्येक टीमला दिला जातो. पण बांगलादेशला इथूनही पैसे मिळणार नाहीत. त्यात I C C तीन वर्षांच्या कॅलेंडरसाठी टीमसोबत करार करते. या करारानुसार बांगलादेशला वीस दशलक्ष डॉलर्स मिळणं अपेक्षित होतं, पण आता कॉन्ट्रॅक्टच मोडल्याने तिथूनही पैसे गेले. I C सीचा आणि त्यातही बी सी सी आयचा रोष नको म्हणून अनेक इंटरनॅशनल प्लेयर्स बांगलादेश प्रीमियर लीगमधून काढता पाय घेतील. त्यामुळे आणखी एक इन्कम सोर्स डोळ्यांसमोर बुडताना बांगलादेश क्रिकेट बोर्डाला पाहावा लागणार आहे. अर्थात पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या खांद्यावर डोकं ठेवून. बांगलादेश क्रिकेटचं नुकसान फक्त आर्थिक गोष्टीत नाहीये, मुख्य फटका बसला आहे तो प्लेयर्सला.
बांगलादेशची team T twenty world cup खेळण्यासाठी क्वालिफाय झाली होती, पण आता तो चान्स तर गेलाच. पण इथून पुढे I C सीच्या टुर्नामेंट्समध्ये खेळताना बांगलादेश थेट क्वालिफाय होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे साहजिकच प्लेयर्सला कमी मॅचेस मिळतील, I C सीच्या स्टेजवर खेळण्याची संधी कमी होईल. त्यातही हा निर्णय बी सी बीने प्लेयर्सशी डिस्कशन न करता घेतल्याचा आक्षेप प्लेयर्सचा आहे. त्यांनी येऊन आम्हाला सांगायची फॉर्मॅलिटी केली, पण यामुळे आमच्या देशाचं क्रिकेट संपलं आणि आमचं करिअरसुद्धा, असं बांगलादेशी क्रिकेटर्सने थेट बोलून दाखवलंय. पाकिस्तान भारतात येणार नसलं तरी त्यांनी तयारी सुरू केली, कारण ठरलेल्या शेड्यूलनुसार त्यांच्या मॅचेस श्रीलंकेमध्ये होणार आहेत. पण या सगळ्यात त्यांनी बांगलादेशला खोट्या आशा दाखवल्या. त्यांच्या बाजूने आपण भक्कमपणे उभे आहोत असा फुगाही फुगवला, पण एक मत देणं वगळता पाकिस्तान काहीही करू शकलं नाही. आता बी सी सी आयने किंवा I C सीने शेवटच्या क्षणी भूमिका बदलली आणि बांगलादेशला खेळण्याची संधी मिळाली तरी B C B I C सीला आणि पर्यायाने बी सी सी आयला शरण गेली असंच मत तयार होईल आणि बांगलादेशच्या हातातून बार्गेनिंग पॉवर कायमची निसटून जाईल. बी सी बीचं बाहुलं बनेल आता I C सीच्या हातात असलेलं, जे आधी पाकिस्तानच्या हातात होतो. हम तो डुबेंगे सनम तुमको भी ले डुबेंगे असं म्हणणाऱ्या पाकिस्तानच्या हातातलं. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानच्या नादी लागून बांगलादेशचं क्रिकेट संपलंय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.